लंच टाइम संपलेला आहे आता आणि इथं उघडला यांनी दरवाजा. मॅडम, तुम्ही कंत्राटी का परमनंट आहे? उत्तर नाही देणार ते आता.
दादा, आमच्या इथलं नाही दाखला, हा सिडकोचा.
याच्यावर शिक्का नाही मिळणार का?
नाही, तिकडे जाऊन चौकशी करावं लागेल सिडको.
बरं, इथल्या शिक्क्यावर काय म्हणजे असं काही लिहिलेलं आहे का वेगळं नाशिक पंचवटी वगैरे?
हो, पंचवटीचं. प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, नवीन नाशिक, नवीन पूर्व वगैरे. अजून कोणाचं?
साहेब होते ते अजूनपर्यंत आलेले नाही. बघू आता ते किती वेळ. मॅडम, माझा एक प्रश्न आहे, उत्तर द्याल? तुम्ही कंत्राटी आहात का परमनंट आहात? हा, I card घाला गळ्यामध्ये, I card. Madam, तुम्ही कंत्राटी का परमनंट? I card घाला. नाव सांगा ना मॅडम तुमचं नाव. नाव कळू शकेल?
दादा, आता करतो आहे ना.
करताय करताय, काही प्रॉब्लेम नाही, पण तुमचं नाव कळू शकेल मला?
नाही, नाव नाही सांगत.
नाही नाव सांगणार? ओके, ठीक आहे. मॅडमनी नाव सांगण्यास नकार दिलाय. त्या सरांचं नाव काय?
कोणतं सर?
ते सर तुमच्यासोबत जेवण करत होते, तुमचे वरिष्ठ आहे का ते?
आम्ही सगळे सेमच आहेत दादा.
हा हा, त्यांचं नाव सांगा ना मला. आणि ते का बरं नाही आता, कुठे गेले ते उठून नेमके, आणि किती वेळानंतर येतील ते? ते नाही इथं उपस्थित. इनमीन चार लोक या विभागामध्ये जेवायला घेणार अर्धा अर्धा तास, एक एक तास, आणि या अशा प्रकारे जनतेची नाही हेळसांड. सर, तुमचं नाव काय? परमनंट का कंत्राटी? हा हा, I card घाला गळ्यामध्ये. सर, काही प्रश्न आहे माझे. लंच ब्रेक किती ते किती आहे तुमचा?
1:30 ते 2.
आणि सगळे एकखटीत जेवायला बसता का तुम्ही?
हो.
आणि दरवाजा लावून बसता ऑफिसचा? असं काही सर्क्युलर वगैरे का तुमच्याकडे, सगळ्यांनी एकखटी बसायचं आणि जनतेला तासन तास बाहेर रेंगाळत ठेवायचं?
त्याबद्दल काय माहित नाही.
नाही ना? उद्यापासून असं करायचं नाही, एक एकाने जेवायला बसायचं. मॅडम, मान्य आहे का तुम्हाला हे? एक एकाने जेवायला बसणार का? या अशी जनता मुकी बिचारी ही कुणी हा का अशी जनतेची जी अवस्था करून ठेवली तुम्ही तासन तास. आणि तो दरवाजा मला बंद नाही नसला पाहिजे. ऑफिस टायमिंग किती तुमचा सकाळी?
9:30.
9:30 ते हा, ह्या वेळेत तुम्ही इथं उपस्थित पाहिजे.
6:30.
आणि हा जो दरवाजा आहे मला उघडाच पाहिजे 9:30 ते 6:30 या वेळेपर्यंत राहील उघडा. आणि ते कुठे आहे ते सर, काय नाव त्यांचं? ती खुर्ची का त्यांची आलेले नाही ते अजून. त्यांचं नाव काय?
कोणते सर?
हा?
कोणते?
ते साहेब तुमच्यासोबत जेवण करत होते.
ते आपल्या डिपार्टमेंट.
हा?
आपल्या डिपार्टमेंटचे.
कोणत्या दुसऱ्या डिपार्टमेंटमधून तुमच्यासोबत जेवायला आले होते? कोणत्या डिपार्टमेंटचे ते?
ते ऑडिट.
ऑडिट डिपार्टमेंटचे. काय नाव त्यांचं? कोथमिरे. कोथमिरे साहेब यांच्यासोबत आहे ना लंचसाठी आले होते बरं का, आणि ऑडिट डिपार्टमेंटचे होते ते. ठीक आहे, ही शिस्त लागावी सर, हा प्रामाणिक हेतू आणि उद्देश आहे. तुम्हाला शिस्त लागावी, हे बेशिस्त काम तुम्ही बंद करावं. तासन तास जनता बाहेर आहे ना.
जेवणाच्या एकदम शार्प 1:30 वाजता उघडलेले आहे.
तिथं लावा बाहेर तो टायमिंग, 1:30 ते 2 लावा टायमिंग. आणि ते याच्यात आहे का पाहू द्या मला, ते सर्क्युलर, शासनाच्या सर्क्युलर नियमामध्ये आहे का तुम्ही ते दरवाजा लावून जेवण करण्यामध्ये, हे मला बघू द्या.
कोण शिल्पा आले?